नमस्कार. आजपासनं आचारसंहिता लागलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखांची घोषणा केलेली आहे. दोन डिसेंबरला मतदान होणार, तीन दिव डिसेंबरला मतमोजणी होणार आहे आणि नोव्हेंबर महिन्यापासूनच या ठिकाणी उमेदवारी अर्ज करणं दाखल करण्याचं तारखांची घोषणासुद्धा झालेली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे भंडारा जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण सुरू झालं आहे, आपल्याला माहीतच आहे. या ठिकाणी नरेंद्र भोंडेकर हे आणि परिणय फुके आमदार अशा दोन्ही आमदारांमध्ये एक खडाजंगी मागील काही कालावधींपासून सुरू झालेली होती. भंडारा शहरातील नगरपालिकेचं राजकारणसुद्धा यामुळे एक वेगळ्या दिशेला गेलेलं होतं. एक दुसऱ्यांविरोधात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या ठिकाणी झाल्यात, अनेक कामंसुद्धा रद्द करण्यात आली. तर या निवडणुकीमध्ये भंडारा नगरपालिकेमध्ये कशा पद्धतीचं राजकारण होतं हे बघण्यासारखं असणार आहे. आपल्याला माहीत असेल की या ठिकाणी वर्तमान जे या ठिकाणातले जे सचिव होते, या ठिकाणातले जे मुख्य कार्यकारी अधिकारी होते, जे प्रशासक होते, त्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे या ठिकाणी पत्र दिले होते आणि ते तडकाफडकी सुट्ट्यावर गेलेले होते. आजची अजून एक अपडेट अशी आहे की या तुमसरचे मुख्याधिकारी जे आहेत त्यांना भंडाऱ्यामध्ये स्थानांतरण दिलेलं आहे. तर या भंडाऱ्याचे जे सी ओ आहेत करण चव्हाण त्यांना तुमसरमध्ये त्यांना त्या ठिकाणी त्यांचा तबादला त्या ठिकाणी केलेला आहे. तर निवडणुकीच्या या पूर्वसंध्येला म्हणजे ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी होत आहे भंडाऱ्यामध्ये, शिवसेनेकडून त्यां वर्तमान आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पत्नी या ठिकाणी उभं राहण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. तर काँग्रेसमधून सुद्धा दोन तीन दावेदार या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. त्यामध्ये एक जयश्री बोरकर, धनराज साठवणे यांच्या पत्नी, त्यासोबतच एक साखरकर जे आहेत मुकुंद साखरकर युवा त्यांच्या मातोश्री. तर यामध्ये भाजपमधून सुद्धा माजी खासदार सुनील मेंढे यांच्या पत्नी शुभांगी मेंढे, त्यानंतर एक मधुरा मदनकर आणि असे जे काही नावं आहेत ते बरेच नावं या ठिकाणी आहेत. आणि म्हणूनच आपल्याला भंडारा नगरपालिकेची निवडणूक ही वेगळ्या दिशेला आणि या ठिकाणातील राजकारण जे आहे एक वेगळ्या याला महिन्याभरामध्ये ज्या खलबती या ठिकाणी होतील, आरोप प्रत्यारोप होतील ते बघण्यासारखं असणार आहे. कारण भंडारा नगरपालिकाच नाही तर या ठिकाणी पवनी पवनीला सुद्धा अशाच पद्धतीचं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. तुमसरमध्ये सुद्धा यावेळी काही अनेक राजकीय हालचाली होणार आहेत. पक्षांतर सुद्धा या ठिकाणी जर एखाद्याच्या उमेदवारी कापल्या गेली तर त्या ठिकाणी मोठ्या काही दिग्गज लोकांचा दुसऱ्या पक्षात प्रवेशसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर बघूया, आजपासून आचारसंहिता लागलेली आहे आणि निश्चितच या माध्यमातून एक नव्या उत्साहाला आणि बऱ्याच वर्षांपासनं ज्या प्रशासक कालावधीमध्ये असणाऱ्या नगरपालिकेंवर येणाऱ्या कालावधीत कुणाची सत्ता बसतं आणि एक लोकशाहीला बळकट देणारं स्थानिक स्वराज्य संस्था परत एकदा आपल्या मार्गाला कूच करतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.